नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत राजमाता जिजाऊ या विषयावर अप्रतिम अशा मराठी चारोळ्या. चला तर मग पाहूयात. राजमाता जिजाऊ. मुजरा माझा माता जिजाऊंना, घडविले त्यांनी शूर शिवबांना. मुजरा माझा माता जिजाऊंना, घडविले त्यांनी शूर शिवबांना. साक्षात होत्या त्या आई भवानी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबानी. साक्षात होत्या त्या आई भवानी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबानी. स्वराज्याची सावली ज्यांनी शिवबाला दिशा दावली. स्वराज्याची सावली ज्यांनी शिवबाला दिशा दावली. स्वराज्याची गुढी उभारली, धन्य ती जिजाऊ माऊली. स्वराज्याची गुढी उभारली, धन्य ती जिजाऊ माऊली, जिजाऊ माऊली. स्वराज्याचा ज्यांनी घडविला विधाता, स्वराज्याचा ज्यांनी घडविला विधाता, धन्य त्या स्वराज्य जननी जिजामाता, धन्य त्या स्वराज्य जननी जिजामाता. मराठा साम्राज्याची जननी तू, महाराष्ट्राची अस्मिता रणरागिणी तू. मराठा साम्राज्याची जननी तू, महाराष्ट्राची अस्मिता रणरागिणी तू. हिंदवी स्वराज्याची प्रेरणा तू, आमुची राजमाता जिजाऊ तू. हिंदवी स्वराज्याची प्रेरणा तू, आमुची राजमाता जिजाऊ तू. राजमाता होता तुम्ही कर्तबगार, म्हणूनच दिली शिवबास तलवार लावून शब्दाची धार. राजमाता होता तुम्ही कर्तबगार, म्हणूनच दिली शिवबास तलवार लावून शब्दाची धार. केले शिवबा तयार, तुमचे हे उपकार आम्ही कधी न विसरणार. केले शिवबा तयार, तुमचे हे उपकार आम्ही कधी न विसरणार. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.